ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अर्जुन आणि सायली साक्षीचा भयानक पुरावा शोधून काढण्यासाठी आश्रमात येताच आता अर्जुन आणि सायली समोर अतिशय जबरदस्त असा साक्षीने विलासचा खून केल्याचा पुरावा आता समोर आलेला असतो आणि त्या एकाच पुराव्याने साक्षी ही आश्रमात येऊन तिने विलासचा खून केला हे अर्जुन आणि सायली समोर येऊन अर्जुन आणि सायली तो पुरावा कसा रविराजला दाखवतात आणि जेव्हा तो पुरावा रविराज बघतो तेव्हा साक्षीने आपल्याला मूर्ख बनवले हे रविराजांच्या लक्षात येऊन एकाच सेकंदात आता रविराज साक्षीची केस सोडतो आणि त्यानंतर आता भयानक अर्जुनसोबत डाव खेळत आता अर्जुन आणि रविराज कसे साक्षीला महिपत पाठोपाठ जेलचा रस्ता दाखवतात आणि आता अर्जुन आणि सायली मधुभाऊची कशी निर्दोष सुटका करतात हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. एकाच सेकंदात कमरेला पदर खोचून तो भयानक पुरावा आता समोर येताच आता सायलीले मोठा आनंद झालेला असतो आणि आज आपले आता मधुभाऊ सुटणार या आनंदाने आता सायली तो पुरावा अर्जुनकडे देऊन कशी आनंदाने नाचू लागते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता प्रतापला निर्दोष सिद्ध करून अर्जुनने महिपतला जेलचा रस्ता दाखवलेला असतो आणि प्रतापच्या औषधाच्या ट्रकमध्ये आता महिपतने ड्रग ठेवल्याचा भयानक video आता कोर्टाला दाखवून महिपतला जेल तर प्रतापची निर्दोष सुटका करून अर्जुन आणि सायली हे घरी आलेले असतात आणि आता दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. आणि आता प्रताप ह्या फक्त या सायलीमुळे सुटला हे आता लक्षात येताच आता पूर्णाईने सायलीला बोलावलेले असते आणि पूर्णाईने आता तिची स्वतःची मानाची पारंपरिक साडी आता सायलीला भेट म्हणून दिलेली असते. आणि आता पूर्णाईने हे सुद्धा सांगितलेले असते की सायली, खरंच पोरी तू गुणवान आहेस आणि तुझ्यात खूप गुण आहेस, एवढे गुण आहे की प्रतिमाचे जे गुण आहे ते तुझ्यात आता आलेले आहेत, पण फक्त तू तन्वी नाही एवढी एकच तुझी चूक आहे आणि म्हणून मी तुला नात सून करू शकत नाही. तर आता पूर्णाईसुद्धा आपल्यावर खुश झाली हे बघूनच सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि मानाने आता सायलीने सुद्धा मोठ्या आनंदात पूर्णाईकडून साडी घेतलेली असते. इकडे आता अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये येतात तेव्हा आता अर्जुनने कोर्टामध्ये एकदमच अभिमान वाटणारी कामगिरी केल्याबद्दल आणि प्रतापला सोडवल्याबद्दल आणि महिपतला जेलचा रस्ता दाखवल्याबद्दल सायली ही अर्जुनला बुफे देते आणि अर्जुनचे हर्टली कॉंग्रॅट्स करते. त्यानंतर आता दोघांनाही आनंद होऊन दोघेही मजेशीर फिल्म बघतात. त्यानंतर आता सायली ही अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, पण अजून आपली लढाई संपलेली नाही, आपली खरी लढाई तर अजून बाकी आहे. आपण फक्त महिपतला जेलचा रस्ता दाखवला, पण आश्रमातील विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी केला नसून तो साक्षीनेच केल्याचा पुरावा आता आपल्याला शोधावा लागणार आहे. आणि आता महिपत हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याने हे एवढे केले तर साक्षीनेच विलासचा खून केला अशी माझी खात्री आहे. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही एकदमच बरोबर बोलताय आणि आता आपल्याला गाफील राहून चालणार नाही. आता आपल्याला साक्षीच्या विरोधात हा पुरावा आणावाच लागेल. तर आता अर्जुन म्हणतो की पण आता काय करावे आणि कसं आणि कुठून तो पुरावा आणावा? तेव्हा पुन्हा आता सायली म्हणते की अर्जुन सर, आता आपल्याला फक्त एकच जागा साक्षीचा पुरावा देऊ शकते. ज्या आश्रमात विलासचा खून झाला तिथेच साक्षीचा काहीतरी पुरावा आपल्याला मिळू शकतो. तर आता अर्जुन म्हणतो की पण मी सायली, मला तुमचे म्हणणे पटते, पण आपण या अगोदरही आश्रमात जाऊन आलो होतो, तिथे आपल्याला फारसे काही मिळाले नाही. तेव्हा सायली म्हणते की अर्जुन सर, त्यावेळी आपण खूप घाई गडबडीत फक्त काही ठिकाणीच आपण चेक केले, पण आपल्याला काही मिळाले नाही. यावेळेस आपण सगळीकडे शोध घेऊ, मला खात्री आहे नक्कीच आपल्याला काही ना काही भेटेल. तर आता अर्जुन म्हणतो की बरोबर आहे मिस सायली. आणि आता दोघेही आश्रमात जायचे ठरवतात आणि त्यासाठी आता दोघेही भयानक प्लान आखतात. प्लानप्रमाणे आता अर्जुन आणि सायली आश्रमात आलेले असतात आणि आता त्याची कुणाच्या कानालाही दोघांनी ही खबर लागू दिलेली नसते. आता आश्रमामध्ये येताच आता बॅटरी लावून अर्जुन आणि सायली त्या आश्रमातील ज्या ठिकाणी विलासचा खून झाला त्या रूममध्ये आता सगळीकडे शोधाशोध सुरू करतात. अर्जुनने आता कपाटही उचकलेले असते, दरवाजा पाठीमागेही बघितलेले असते, पेट्याही उचकलेल्या असतात, पण आता अर्जुन सायलीला काही आढळून येत नसते. दोघेही थकून जातात. तर आता अर्जुन म्हणतो की मिस सायली, आता सगळीकडे शोध घेतला पण काहीच भेटत नाही आणि साक्षीने नक्की सगळे पुरावे येथून नष्ट केले असणार. तर आता सायलीसुद्धा खूप निराश झालेली असते आणि त्यानंतर आता दोघेही निराश मनाने तिथून जात असताना अचानक सायलीची नजर तिथेच असलेल्या लक्ष्मीच्या देव्हाऱ्याकडे जाते आणि तिथे सायलीला काहीतरी अंधारात चमकतं. बॅटरीच्या उजेडात ते आता काहीतरी चमकताच सायली पटकन त्या दिशेने पुढे जाते आणि त्या देव्हाऱ्यात खाली लटकलेली साखळी आता सायलीला दिसते आणि ती साखळी तिथे लटकत असलेली बघताच आता सायली पुढे जाऊन ती साखळी ड्रॉवरमधून बाजूला करून आपल्या हातात घेते आणि ते दुसरे तिसरे कोणी नसून ते आता सोन्याचे साक्षीच्या फोटोचे लॉकेट असते आणि त्याला साखळी लावलेली असते आणि ते बघताच आता सायलीला मोठा धक्का बसतो. लगेचच सायली अर्जुनला बोलावत ती साखळी दाखवते आणि म्हणते की हे बघा साक्षीचा फोटो आणि हे साक्षीचं लॉकेट, आणि म्हणजे विलासचा खून हा साक्षीने केला होता आणि साक्षी आश्रमात आली होती. विलासचा खून करतेवेळी झालेल्या झटापटीत साक्षीच्या गळ्यातील हे लॉकेट कदाचित या देव्हाऱ्यावरती पडले आणि त्या झटापटीत तिच्या गळ्यातून ते तुटून या देव्हाऱ्याकडे उडाले असेल. आणि बघा तर अर्जुन ते लॉकेट आपल्या हातात घेतो आणि आता साक्षीचे ते लॉकेट बघताच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच अर्जुन ते लॉकेट घेऊन सायलीला म्हणतो की म्हणजे विलासचा खून आता साक्षीनेच केला होता याचा आपल्याला आता पुरावा मिळाला आणि आता साक्षीला महिपत सारखीच आता मी जेलची सजा कशी खायला पाठवतो हे तुम्ही बघाच मी सायली, असे म्हणत दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. आणि लगेच आता दोघेजण घरी येतात. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की यामध्ये आपल्याला सिनियर ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांना सगळी हकीकत सांगून यांनासुद्धा आपल्यासोबत घ्यावा लागणार आहे आणि जेव्हा ते हे पुरावा बघतील तेव्हा त्यांचासुद्धा साक्षीवरचा विश्वास उडून ते कदाचित केसही सोडून देतील. आणि असे विचार करून आता पुन्हा अर्जुन आणि सायली रविराजकडे येतात. तर आता रविराजकडे येताच रविराजला मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की ज्युनियर, अरे पुन्हा कसा येणं केलं माझ्याकडे? तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की सिनियर रविराज सर, आज मी तुमच्याकडे दुसरा मोठा पुरावा घेऊन आलेला आहे आणि हा पुरावा आम्हाला आश्रमात सापडला आणि यावरून साक्षीनेच विलासचा खून केल्याचा हा पुरावा तुम्ही बघाच. तेव्हा आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि अर्जुन आज असा काय बोलतोय आणि असा कोणता पुरावा आणला असा आता रविराज विचार करू लागतो. ताबडतोब आता ते लॉकेट आता अर्जुन हा रविराजकडे देतो आणि म्हणतो की सिनियर, हे लॉकेट मला आश्रमात मिळाले. हे लॉकेट दुसरे तिसरे कुणाचे नसून साक्षी शिकरे याजीचे आहे आणि यामध्ये या लॉकेटमध्ये साक्षीचा फोटो देखील आहे. जर साक्षी ही आश्रमात गेली नव्हती आणि तिने विलासचा खून केला नव्हता तर मग हे लॉकेट आम्हाला तेथील आश्रमात असलेल्या लक्ष्मीच्या देवाऱ्याखाली कसे सापडले? तेव्हा आता ते ऐकून रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेचच रविराज म्हणतो की म्हणजे मला साक्षीने मूर्ख बनवले आणि खोटे सांगितले. अर्जुन म्हणतो की महिपत तर हा गुंड प्रवृत्तीचा निघाला, पण बाप तैसी बेटी, म्हणजे साक्षीसुद्धा तशीच निघाली. तेव्हा लगेचच रविराजचे खाडकन डोळे उघडलेले असतात आणि रविराज म्हणतो की अर्जुन, आता हा पुरावा आपण कोर्टात दाखवायचा आणि यावेळेस मी वकील म्हणून साक्षीचा नाही तर वकील म्हणून मधुभाऊचा असे समजून केस लढेन आणि आता हा पुरावा मिळताच मधुभाऊची आपल्याला सुटका करता येईल. तेव्हा सायलीला खूप आनंद झालेला असतो. तर आता लगेचच सुनावणी बोलावून अर्जुन ते साक्षीचे लॉकेट असे कोर्टासमोर कसे दाखवतो आणि तो साक्षीचे ते लॉकेट आश्रमात आपल्याला कसे मिळाले आणि विलासचा खून झाला त्यावेळेस त्या झटापटीत ते लॉकेट कसे लक्ष्मीच्या देवाऱ्याखाली पडले, हे सर्व हकीकत आता सांगून तो पुरावा आता कोर्टात दाखवून अर्जुन आता महिपत पाठोपाठ साक्षीला सुद्धा जेलचा रस्ता दाखवताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता महिपत ज्या जेलमध्ये असतो त्या जेलमध्ये आता साक्षीला पाठवून भयानक पुराव्याने अर्जुन आता कशी मधुभाऊची निर्दोष सुटका करतो आणि मधुभाऊ आणि सायलीची कशी भेट घडवतो हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.